आपण निवडणूक विधानसभेसाठी इच्छुक आहात असे संकेत दिले होते. त्यानंतर आज बाळासाहेब थोरातांनी म्हटलंय आश्वीमध्ये की बाल हट्ट आहे, बाल म्हणजे मोठ्या घराचं लेकरू आहे, त्याचा हट्ट पुरवला पाहिजे. राहुरी आणि संगमनेर दोन्ही ठिकाणून उभं राहिला तरी चालेल.
नाही, आता तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, ते काय बोलतात त्याचं काय माझं म्हणणं नाही आहे. मी काय हट्ट केलेला नाही. आपण संगमनेर तालुक्यामध्ये महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न आहे आणि निवडून येण्यासाठी जे काय करावं लागेल ते संघटनेच्या वतीने केलं जाईल. आता महायुतीची सत्ता आणण्यासाठी जे कोणी इच्छुक असतील या तालुक्यामध्ये, संगमनेर विधानसभेमध्ये, त्यांनी त्यांनी आपले आपले म्हणणं पक्षश्रेष्ठींकडे द्यावेत. आपण प्रत्येक जणांनी म्हणणं दिल्यानंतर पक्षश्रेष्ठी त्याच्यावर निर्णय घेईल, त्याच्यामध्ये हट्टाचा कुठला विषयच येत नाही.
ते असं म्हटले की पक्षाने नाही तरी पालकांनी हट्ट पुरवावा.
पालकांनी हट्ट पुरवावा त्यांचा.
नाही, आता ते काय बोलले मी ते ऐकलंही नाही आणि मी त्यांच्या कुठल्याही प्रश्नाला उत्तर देत नाही. आम्ही संघटनेचं काम करतो. संगमनेर तालुक्यामध्ये आणि विधानसभेमध्ये महायुतीचा आमदार यावा हीच संकल्पना आहे आणि महायुतीचा आमदार होण्याच्या दृष्टिकोनातून संघटना प्रयत्न करेल.
आज आश्वी येथील कार्यक्रमात आज राजेंद्र पिपाडा त्यांच्यासोबत स्टेजवर दिसून आलेले, काही काळापूर्वी ते आपल्यासोबतही दिसत होते, मात्र आज तिकडे गेलेले दिसून येते.
ते आता तालुक्याची जनता पाहिल की कोण कुठं होता, कोण कुठं होता, कोण कुठं जातो, तर तालुक्याची जनता सगळे पाहिलेली आहे. तर जनता सगळं पाहून निर्णय घेईल की काय करायचं काय नाही.
दादा, काही दिवसापूर्वी आपण फेर मतमोजणीसाठी नगरमध्ये पैसे भरले होते, त्याचा काही रिपोर्ट आपल्यापर्यंत पोहोचला?
त्यामध्ये निवडणूक आयोगाचं जो काही निष्कर्ष आहे, निवडणूक आयोग आपल्याला माहिती देत आहे, त्याच्यावर अनेक नवे नोटिफिकेशन आलेले आहे. निवडणूक आयोगाचं एकदा अंतिम नोटिफिकेशन आल्यावर आपण त्याच्यावर अप्लाय करू शकतो की कधी कोणती तारीख ठरवायची. तर ते RO माननीय जिल्हाधिकारी साहेब आहेत, ते सुट्टीवर होते, ते आता आल्यानंतर त्यांच्याशी चर्चा करून आम्ही ती तारीख निश्चित करणार आहोत.
दादा, काल देखील तुम्ही बोलले होते की संगमनेरसाठी मी इच्छुक आहे, आज पण तुम्ही त्या मतावरती ठाम आहेत का आपल्या?
मी संगमनेरमध्ये महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे यासाठी माझा प्रयत्न आहे. महायुतीमध्ये तीन घटक पक्ष आहेत, त्या तीन घटक पक्षामध्ये एक भारतीय जनता पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीच्या व्यक्ती जर या तालुक्या स्तरावर सर्वसामान्य जनता ज्याची मागणी करेल त्याला उमेदवारी द्यावी लागेल. त्यामुळे ती मागणी कोणाची होते हे आपल्या चालू कालांतरामध्ये पाहावं लागेल. मी फक्त एवढंच म्हटलो की जर संघटनेसाठी संघटनेची मागणी आली तर मग माझी काही हरकत नसणार. संघटनेची मागणी तर येऊ द्या, अजून संघटना बांधायची, संघटना व्हायची, तर महायुतीचा आमदार निवडून येईल या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. राहिला मुद्दा राहुरीचा, तर राहुरीमध्ये माननीय कर्डिले साहेब हे त्या ठिकाणी माजी आमदार आहेत, 2 टर्मचे आमदार राहिलेले आहेत. त्यामुळे पक्षश्रेष्ठीकडं जो योग्य वाटेल तो निर्णय होईलच. मात्र कर्डिले साहेबांच्याच नेतृत्वाखाली मी आजपर्यंत राजकारण केलं, मी त्याच नेतृत्वाच्या अधीन राहून या भविष्यात पण काम करत राहणार, याचा अर्थ तुम्ही काढा.
दादा, एकीकडे काल पत्रकार परिषद घेतला पिपाडा अहमदनगरमध्ये आणि आज congress च्या व्यासपीठावर असतात. काल म्हटले की भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून शिर्डी जागी मी लढण्यास इच्छुक आहे, तर मग कसं बघतात एकीकडे चर्चा पण होते?
मी काहीच बघत नाही आहे, जनतेने पाहिलेलं आहे हे सगळं, त्यामुळं माझ्या पाहण्याकडे किंवा त्यांच्या बोलण्यावर कोणीही गांभीर्य घेत नाही. शोकांतिका ही आहे की ज्या तालुक्याचे तुम्ही आहात त्या तालुक्याच्या पत्रकारांवर तुमचा विश्वास नाही, तुम्ही नगरमध्ये जाऊन पत्रकार परिषद घेतात, याच्यावरच त्यांची तालुक्यामधली असली वास्तविकता लक्षात येते.
दादा, तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक लढवली त्यावेळेस sharad pawar आंनी अशीच टीका केली होती, बाळासाहेब विखेंनी त्यांच्या नातवाचे लाड पुरवावे. मी काय त्यांच्या नातवाचे लाड पुरवायचा जबाबदार नाही. आज बाळासाहेब थोरातही असं म्हणताय की राधाकृष्ण विखेंनी त्यांच्या पुत्राचे लाड पुरवावे.
पुरवतील, काय करायचं मुलाबाबतीत ते वडील निर्णय घेतील. त्यामुळे त्यांच्या वाक्यावर त्यांची फार इच्छा असेल की हट्ट पुरवले गेले पाहिजे तर ते आमच्या वडिलांच्या कानावर घालतो. त्यांनी हट्ट पुरवले का नाही, विषय कुठल्या व्यक्तीचा हट्ट नाही आहे, हे संघटनेसाठी त्याग आहे. निकालाचा परिणाम काय आहे याचा विचार न करता संघटना जर बळकट करायची असेल तर संघटनेच्या मागणीनुसार महायुतीचा उमेदवार सक्षम देणं आवश्यक आहे संगमनेर विधानसभेमध्ये. आणि त्या दृष्टिकोनातून मी फक्त सुतावाच एवढाच केला की जर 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 तालुक्यामध्ये समन्वय होत नसेल तर मग मी आहे उपलब्ध, एवढंच मी माझा सुतावेच केला. मी म्हणून लगेच लढलो आणि लगेच प्रचार सुरू केला. पण कधी कधी असं होतं की तालुक्यामध्ये तीन पक्षाचं सरकार असल्यावर एखाद्या एखाद्या व्यक्तीवर एकमत होत नसेल तर अशा पर्यायामध्ये कर्जत जामखेड जर तुम्ही उदाहरण पाहिलं तर कधीही अगोदर एकमत होत नसल्या कारणाने रोहित पवार जेव्हा कर्जत जामखेडमध्ये आले तेव्हा सगळ्यांचं एकमत एका बाहेरून आलेल्या उमेदवारावर झालं आणि तिथं सत्तांतर झालं. ही दुर्दैवी बाब होती की आमचा उमेदवार तिथं पडला. पण राजकारणाचं हे गणित सांगतं की जेव्हा तालुक्यामध्ये मतभेद असू शकतील तर एखादा व्यक्ती ज्याच्या नावावर समान मत होईल असा उमेदवार दिल्याने तालुका एक संघ राहतो, असं त्याचा अर्थ आहे.
शिर्डी विधानसभेत कशी परिस्थिती राहील?
आपण लढवणार आहोत. माननीय नामदार Radhakrishna vikhe patil साहेब त्या ठिकाणी आमदार आहेत, मंत्री आहेत, ते परत एकदा पक्ष त्यांना संधी दिली अशी माझी अपेक्षा आहे आणि संधी दिल्यावर आपण जशी लढवायची तशी लढवत आहोत. प्रत्येक वेळेस ही काही नवी बाब थोडी नाही आपल्याला. असे किती वेळेस चक्रव्यूह षडयंत्र करण्यात आले, 11,000चं 61 झालं, 61चं 91 झालं. त्यामुळं गोरगरीब जनतेमध्ये, सर्वसामान्य माणसांमध्ये विखे पाटील परिवाराचं योगदान 3 पिढ्यांचं आहे. एक लोकसभेचा अपवाद वगळता, आणि ते कशामुळं झालं हे मी सांगायची आवश्यकता नाही, प्रत्येक पत्रकाराकडे त्याचं विश्लेषण आहे की तो पराभव कशामुळं झाला, तर ते मी काही विश्लेषण करू इच्छित नाही. पण शिर्डी विधानसभेमध्ये माननीय साहेबांवर लोकांची श्रद्धा आहे, अनेक लोकांचे कामं केलेत, MIDC आलेली आहे, विकास कामं झाली, त्या आधारावर आपण निवडणुकीला सामोरं जाणार.
दादा, ज्या पद्धतीने शिर्डी विधान
विधानसभा निवडणूक आहे, अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे की यावेळेस माननीय Radhakrishna vikhe patil यांना मुख्यमंत्री करावं, याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही नाही, हे पहा, मी तुम्हाला एक सांगतो, आपण पक्षाचे संघटनेचे एक कार्यकर्ता म्हणून उमेदवारी करतो. साहेब पण संघटनेचा एक भाग आहेत. संघटनाची जेव्हा रचना होते तेव्हा ते मंत्री नाही आहेत, ते भारतीय जनता पार्टीचे सदस्य आहेत आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे सदस्य आज भारतीय जनता पार्टी ही निवडणूक माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी आणि महायुती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लढणार आहे. त्यामुळं प्रत्येकाची जबाबदारी संघटनेमध्ये आणि महायुतीमध्ये वाटून दिलेली आहे. ते जबाबदारीमध्ये कुठलाही विस्कळीतपणा.